नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर अप्पी आमची कलेक्टर या मालिकेमध्ये स्वप्नील हा नाशिकवरून आला असतो. त्याला घ्यायला दीप्या जातो. दीप्या स्वप्नीलला बाहेरच सर्व घडलेला प्रकार सांगतो आणि त्या आणि विचार दीप्या बोलतो, स्वप्नील सर तुम्हाला नाही वाटत का दीदी आणि दाजी सोबत यावे म्हणून? तर स्वप्नील हो वाटते बोलतो. त्यानंतर स्वप्नील घरी येतो. स्वप्नील रुपालीला रूममध्ये घेऊन जातो आणि तिला विचारतो, तू का आली आहे इथे, तुझं काय चाललं आहे, हे ते सर्व बंद कर. पण रुपाली काही ऐकायला तयार नसते, ती उलट उत्तर देते स्वप्नीलला. त्यामुळे स्वप्नील तिच्याशी बोलणे सोडतो आणि बोलतो, मी तुझ्यासमोर हात टेकले आहे. त्यानंतर अमोलच्या प्लॅनप्रमाणे बापू आणि कदम घरात पूजा करायला घाल घाट घालतात. त्यानंतर मोनाला याचा खूप राग येतो. मोना दीप्याला आत बोलावते आणि खूप सुनवते, त्याला काही काही बोलते, माझे हात ज- असे झाले आहे एवढं काम करून आणि आता तुम्ही पूजेचा घाट घातला आहे. तर दीप्या बोलतो, अगं बाई मी तुझी मदत करेल, पण तू कांगावा करू नको. इकडे अर्जुन आणि अप्पी घरी येतात. कदम बापू या दोघा कदम आणि बापू या दोघांना पूजेबद्दल सांगतात. दोघे पण बोलतात, ठीक आहे ना, आम्ही उद्या सुट्टी घेऊ पूजेसाठी. तर अपर्णा बोलते, बाबा आणि बापू तुम्ही पूजेचा घाट घातला आहे हे बरंच केलं, पूजा केल्याने घर प्रसन्न राहते म्हणून. मग अर्जुन आणि अप्पी आतमध्ये निघून जातात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी अर्जुन आणि अप्पी पूजेसाठी तयारी करून येतात. तर अमोल त्यांना बोलतो, मा बाबा तुम्ही किती झक्कास दिसताय. तर अर्जुन आणि अप्पी एक मस्त स्माईल देतात. मग इकडे पूजेसाठी बसण्यासाठी जोडपं म्हणून कदम बापू अर्जुन आणि अप्पीला बोलतात. तर रुपाली मधात बोलते, मावजी तुम्ही बसणार नाही आणि तुमचा आर्याशी साखरपुडा झाला आहे आणि अपर्णाशी डिवॉर्स झालेला आहे, तुम्हाला माहीत नाही का? तर त्यावर उत्तर देत लगेच अपर्णा बोलते, तुम्ही खोट्या सह्या घेऊन आणि फसवेगिरी करून आमचा डिवॉर्स घडवून आणला. आम्ही नाही घेतला होता डिवॉर्सचा घाट, आम्हाला नाही पाहिजे होता डिवॉर्स, पण तुम्ही आमचा डिवॉर्स घडवून आणला. हे ऐकून रुपाली दबकते, पण रुपाली काही तोंड चालवणे बंद करत नाही. स्वप्नील पण तिला गप्प बस बोलतो, पण ते ऐकत नाही. मग अमोल बोलतो, पूजेला तर मा बाबाच बसणार, मी त्यांच्यासाठी पूजा हे अरेंजमेंट केली आहे. तर रुपाली काही त्याचं पण ऐकत नाही. त्याला बोलते, तू बारका आहेस, तू आपल्या ठिकाणी राहा, तुला एवढं बोलणं कोणी शिकवलं रे, तुला अपर्णाने बोलणं शिकवलं असेल. तर यावर अर्जुन बोलतो, वहिनी बस करा, खूप झालं तुमचं, आता काही ऐकून घेणार नाही, काही बोलत नको सुटा, अमोलला आणि अप्पीला काही बोलू नका. अपर्णाने जे संस्कार दिले म्हणून आज अमोल एवढा चांगला वागत आहे, एवढा आपल्याशी घुलून मिळून बोलत आहे आणि तुम्ही तिलाच बोलत आहात. तुमचं हे बोलणं बंद करा, मी काही बोलत नाही म्हणून तुम्ही काही बोलत बसू नका. तर रुपाली थोडं थांबते आणि रुपाली परत बोलते, तुम्हाला बसायचंच आहे ना पूजेवर, तर तुम्ही आर्याला बोलवा, आर्यासोबत बसा. तर यावर अपर्णा बोलते, नाही, हे माझं घर आहे, इथे बसणार तर अर्जुन आणि मीच बसणार, नाही तर कोणी बसणार नाही, नाही तर पूजा होणार नाही. तर हे ऐकून रुपाली दबकते. रुपाली बोलते, वाह अपर्णा, तू अशी बोलशील मला वाटलं नव्हतं. मग त्यावर उत्तर देत रुपाली यावर उत्तर देत अपर्णा बोलते, मला पण कुठे वाटलं होतं तुम्ही असं वागणार म्हणून. आणि इथेच आजचा भाग संपतो. धन्यवाद.